नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक चौदाशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक, सरसंद्र आहे चार हजार अठ्ठ्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक सहा हजार दोनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.